नमस्कार, माझे नाव प्रतीक माधव मते आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक विद्या मंदिर भगिनी समाज पालघर आहे. सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. तेलही गेलं, तुपही गेलं, आहो हातामध्ये धोपाटणं आलं. नाही नाही ते बळच केलं, आग्यामधून फुफाटी नेलं. उघडा संग नागड गेलं, सारी रात ते हिवन मेलं. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. कारभार समदा हेवाना गोंदी, एक ना धड भाराभर चिंदी. खायला आधी झोपाया मधी, अहो कामाला कधी मधी. चालत त्या गाडीला घाली ती खीळ, कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. द्राक्षाचा वेल लिंबावर गेला, कडू कसा तर संगतीने झाला. हाताच्या काकणाला असा कशाला, बैल गेला होतो झोपा केला. जशी बुद्धी तशीच फळ, जावं त्या वंशा तेव्हाच कळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. ज्याला होचन त्याला ना दात, बोलाची कडी बोलाचा भात. असतील शीत जमतील भूत, आंधळ दळत कुत्र पीठ खात. आंधळ दळत कुत्र पीठ खात. काळ आला पण आली ना वेळ, पाने वाचून मासा तळमळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. पहा जो खाई त्याला खवखव, गाढवाला काय गुळाची चव. कुंपण पावत सड्याची दाव, खोट्याची भाळी कुऱ्हाडीचं गाव. खोट्याची भाळी कुऱ्हाडीचं गाव. अर्ध्या हळकुंडी झालंय पिवळं, सुंब जळ तरी जाईना पिळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. असा जगाचा चाले हा खेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. धन्यवाद.